SANGLI MAHANAGAR MARATHI NEWSमध्ये आपले स्वागत आहे. चला पाहूया आजच्या ठळक बातम्या. रोहित पाटील व पोलिसांच्यात बाचाबाची. बिरणवाडी फाटा येथून आंदोलनकर्ते यांना तासगाव पोलीस स्टेशनमध्ये आणल्यानंतर राष्ट्रवादीचे युवा नेते रोहित पाटील हे पोलीस स्टेशनमध्ये आले. पोलीस स्टेशनमध्ये पोलिसांनीच रोहित पाटील यांना बाचाबाची केली. रोहित पाटील म्हणाले की आंदोलनकर्ते यांच्यावर गुन्हे दाखल करणार असाल तर माझ्यावर गुन्हा दाखल करा. यावेळी राष्ट्रवादीचे माजी जिल्हा परिषद सदस्य बंडू पवार, माजी नगराध्यक्ष अमोल शिंदे यांच्यासह असंख्य राष्ट्रवादीचे कार्यकर्ते पोलीस स्टेशनमध्ये होते. SM Marathi news मुख्य संपादक प्रकाश लोंढे, कार्यकारी संपादक अरुण येडके.
काय बोलायचं ते माझ्याशी बोला, मी एकटा तिथे येऊन बसणार नाही.
नाही, तुम्ही सगळे प्रतिनिधी सगळे
आम्ही आत बसतो. आम्ही
पाणी सोडा, पाणी सोडा. या मागणीत जर काही चूक असेल तर तुरुंगात घाला, मलाही घाला.
नाही नाही
दादा, ती निवेदन का दिलेलं?
पाणी सोडा, लोक पाण्यासाठी बसले.
दादा, जे विषय माझ्याशी संबंधित आहे त्याच्या बाबतीत मी तुम्हाला
अनेक ठिकाणी वेगवेगळ्या ठिकाणी व्यवस्थित प्रशासन बोलतं, समजूत काढतं लोकांची.
2 तास समजूत काढत होतो मी, माझे कर्मचारी 2 तास समजूत काढत होते. 2 तास आम्ही
लोकांना पाणी मागायला लागल्यावर गाडीत घालून
नाही नाही, जी प्रोसिजर आहे दादा, आंदोलन केल्यानंतर लोकांना डिटेन केलं जातं, ही प्रोसिजर आहे. त्याच्यात काही मी त्यांच्यावर कारवाई करत नाही आहे. त्यांना डिटेन करतोय, थोड्या वेळानंतर रिलीज करणार आहे.
रिलीज करू करून बसतोय.
तुम्ही तो हे बघा, तुम्ही बेकायदेशीर जमाव जमवून हे काय आहे?
जमाव जमवला नाही.
हे बघा, नाना नाही नाही नाही, हे बघा,
एक पोलीस स्टेशनच्या बाहेरचे लोक, पोलीस स्टेशनच्या 2 मिनिटं सर, मी काय
कायदा सगळ्यासाठी समान आहे.
मी काय रॅली काढून आलेलो नाही. मी पोलीस गाडीतनं उतरून आलोय. पोलीस स्टेशनच्या बाहेर तुमच्या लोक उपस्थित होती, ती माझ्याबरोबर आत आलेत. मी काय लोकांना घेऊन आलो नाही.
तो विषय नाहीये.
नाही, मी सांगतोय, फॉब घेऊन आलो. तुम्ही जे सांगताना मी फॉब घेतलेला नाही.
नाही, इथं आता सध्या बेकायदेशीर हे सगळे हे सगळे तुमच्यासाठी झाले
ग्राउंड तुमचं मी कुणाला घेऊन आलो? मी या म्हटलंय का कुणाला?
येत नाहीत ना, मी म्हटलं ना त्यांना. कुणालाही धक्काबुक्की करू नका. कुणालाही धक्काबुक्की कोणताही स्टाफ करणार नाही.